यांचा झटपट आढावा घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी जपानमधली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. जपानमध्ये भूकंपाचे तीव्र झटके जाणवले आहेत. 6.9 तीव्रतेनं हे भूकंपाचे झटके या ठिकाणी जाणवले आहेत, तर त्सुनामीचाही इशारा देण्यात आलाय. सार्वजनिक प्रसारक NHKनं ही संपूर्ण माहिती दिली आहे. जपानमध्ये भूकंपाचे तीव्र असे झटके जाणवत आहेत. तर 6.9 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेनं हा भूकंपाचा धक्का जाणवला आहे. त्या ठिकाणी त्सुनामीची देखील यावेळेस लाट येण्याचा इशारा देण्यात आलाय. सार्वजनिक प्रसारक NHK यांच्याकडून ही माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, आपण पाहतोय जपानमध्ये अतिशय जास्त तीव्रतेचा भूकंपाचा झटका जाणवला आहे, अधिकची माहिती द्या.
बिलकुल, हा जो भूकंप झालेला आहे तो आहे जपानमधील क्युशू या बेटावर ह्या भूकंपाचं केंद्रबिंदू आहे आणि साधारणतः जमिनीपासून 8 किलोमीटर हा भूकंप झाल्याचं माहिती मिळते आणि याचा परिणाम जो आहे तो मियाझाकी, कोची, ओटा, त्याचबरोबर कागोशिमा आणि इहिमे या शहरांना झालेला दिसून येतोय आणि या शहरामध्ये सुनामी येऊ शकते असा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. खरं तर जपानमध्ये मागील काही दिवसालाच 1 जानेवारीला त्याचबरोबर मार्च 2011 मध्ये सुद्धा भूकंप आले होते आणि जानेवारी महिन्यामध्ये आलेल्या भूकंपामध्ये साधारणतः 348 लोकांचा मृत्यू. जपानमध्ये आलेला हा जो भूकंप आहे तो सुनामी याच्यामुळे येऊ शकते अशा प्रकारचा अलर्ट देण्यात आलेला आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे जपानच्या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय जपानमध्ये भूकंपाचे तीव्र झटके जाणवत आहेत. 6.9 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा हा भूकंप आहे. त्सुनामीचा देखील यावेळेस इशारा देण्यात आला आहे. सार्वजनिक प्रसारक NHK कडून ही संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. ही जपानमधली दृश्य आहेत. अत्यंत तीव्र असा भूकंपाचा झटका आहे. जपानमध्ये भूकंपाचे तीव्र झटके जाणवत आहेत. 6.9 तीव्रतेनं भूकंपाचा झटका या ठिकाणी जाणवलाय. शिवाय याच ठिकाणी त्सुनामीची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. या ठिकाणचं जनजीवनही काही ठिकाणी विस्कळीत झालंय. काही ठिकाणी नागरिक हे घाबरलेले आहेत. प्रशासनाकडून मात्र खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. सतर्क राहण्याचं आवाहन देखील जपान सरकारकडून केलं जात आहे. सार्वजनिक प्रसारक NHK कडून ही संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. 6.9 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचे हे भूकंप आहेत आणि याच भूकंपानंतर त्सुनामीचीही शक्यता वर्तवली जाते. त्सुनामीचा इशाराही देण्यात आलाय.